लोक वाट पाहून होते, पवार नेमकी कधी आणि कोणत्या वेळेत या विषयावरती चुप्पी तोडणार. ते शरद पवारच होते ज्यांनी सर्वात अगोदर सुप्रिया सुळे संसदेत विरोधात बसणार की सत्तेत बसणार हे ठरवावं हे विधान केलं. ते शरद पवारच होते ज्यांनी सगळ्यात अगोदर हे सांगितलं की शरद पवार गटामध्ये सुद्धा दोन प्रवाह आहेत, त्यातील एक प्रवाह हा सत्तेसोबत जाण्याचा आहे. शरद पवार यांचा ओव्हरऑल जर अनुभव बघितला आणि ओव्हरऑल जर पवारांचं राजकारण बघितलं तर एवढ्या लवकर ते सरेंडर करतील असं गणित जुळत नव्हतं. पण ज्या अर्थी आपलं वय वाढत चाललंय आणि वयानुसार आता ही सगळी सूत्र पुढे जाऊन सुप्रिया सुळेंच्याच हातात आहेत, त्यामुळे आपण राजकारणामध्ये जोपर्यंत आहोत तोपर्यंत सुप्रिया सुळेंना सत्तेत बसवावं, एखादं मंत्रिपद द्यावं, हे एक वडील म्हणून जर पवार साहेबांची अपेक्षा असेल किंवा इच्छा असेल तर त्यात चूक काय असंही बोललं गेलं होतं. पण आज ज्यावेळी पिंपरी चिंचवडमधील ताथवडेमधील बँक्वेट हॉल कासादी सिल्व्हर या बँक्वेट हॉलमध्ये शरद पवार यांची कार्यकर्त्यांसमवेत एक छोटी बैठक किंवा सभा पार पडली, त्या बैठकीत शरद पवारांनी एक घाव आणि दोन तुकडे केले. शाहू फुले आंबेडकर विचारांचे जे जे असतील त्यांच्या सोबत जाऊ, पण भाजपावाल्यांसोबत जाणार नाही. ज्यांनी पक्ष, चिन्ह आणि सत्तेचा दुरुपयोग केला अशा भाजपसोबत कधीही जाणार नाही, हे थेट जाहीरपणे सांगून एक घाव दोन तुकडे केले. मुळात महानगरपालिकांचे निवडणुका लागल्यात, स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये शरद पवार गटामध्ये मोठी अस्वस्थता होती की जर ऐनवेळी आपण महायुती सत्तेत सामील झालो तर काय. त्यामुळे ना नगरसेवकांना, इच्छुक नगरसेवकांना कामाला लागता येत आहे आणि ना काही पुढचे राजकीय धोरण आखता येतात. आणि त्यामुळे शरद पवारांना अजित पवारांसोबत जाणार की नाही या वक्तव्यावर चुप्पी तोडणं फार गरजेचं होतं. हे झालं वरवरचं. पण पडद्यामागे शरद पवारांचे निर्णय फिरवणाऱ्या नेमकं कोण? सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळेच होत्या की ज्यांच्या निर्णयामुळे किंवा ज्यांच्या इच्छेने शरद पवारांनी ते केलेलं स्टेटमेंट आज अप्रत्यक्षरित्या मागं घेतलं. ज्यावेळी शरद पवारांनी जाहीरपणे सांगितलं होतं की एक म्हणजे सत्तेतील काही लोकांना असं वाटतंय की अजित पवारांसोबत गेलं पाहिजे, सत्तेत बसायचं की विरोधात बसायचं हे सुप्रिया सुळेंनी ठरवावं, हे वक्तव्य शरद पवारांनी केलं होतं. तोपर्यंत या वक्तव्याची माहिती सुप्रिया सुळेंना नसावी, पण जेव्हा स्वतः पक्षाच्या सर्वेसर्वांनीच हे स्टेटमेंट केलंय त्यावेळी सुप्रिया सुळेंना त्या स्टेटमेंटला चेकमेट करता येत नव्हतं आणि ते कसंच करता येत नव्हतं. आणि म्हणून दोनदा तर सुप्रिया सुळेंनी हा विषय डावलला. विषयाची माहिती घेऊ, त्यांनी नेमकं काय म्हटलं हे ऐकू आणि त्यानंतर सांगू, असं जर तर करू होईल यामध्ये उत्तरं दिली.
पण सुप्रिया सुळेंचा एक प्रभाव असा होता की भाजप सोबत नाहीच जायचं. सुप्रिया सुळेंचं व्यक्तिमत्व जर ओव्हरऑल त्यांच्या राजकारणाच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीवरून ठरवायचं जर ठरलं तर कॉम्प्रोमाइज कुठे आणि कधी करायचं हे सुप्रिया सुळेंना कळतं. नैतिकता, विचारधारा या गोष्टींवरती त्यांचा फोकस जास्त असतो. अगोदर देश, मग राज्य आणि मग कुटुंब हा त्यांच्या ओव्हरऑल आत्तापर्यंतच्या राजकारणाचा पोर्टफोलिओ राहिला. आणि हे सगळं बघता ज्या सुप्रिया सुळेंनी आपला पक्ष आणि चिन्ह फुटल्यानंतर अजित पवारांवर टीका केली नाही, ज्या सुप्रिया सुळेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये आपलीच वहिनी प्रतिस्पर्धी उभी असताना वहिनीवर कुठलीही टीका केली नाही, ज्या सुप्रिया सुळेंनी फक्त आपल्याला दहा आमदार आपल्या पक्षाला मिळाल्यानंतर सुद्धा अजित पवारांवर टीका केली नाही, त्या सुप्रिया सुळे भाजपासोबत जुळवून घेतील कसं असा प्रश्न होता. आता शरद पवार आणि अजित पवार यांच्या मधल्या काळामध्ये झालेल्या बैठका, बंद दाराआड झालेल्या चर्चा, एकत्रितपणे कौटुंबिक समारोहामध्ये येण्याचे कार्यक्रम असू द्यात, या सगळ्या गोष्टी एकतर सांगतायत की कुटुंबामधील जे काही मतभेद मनभेद होते ते दूर झालेत. ज्या क्षणी म्हणजे कदाचित पुढच्या चार वर्षांनीच जर अजित पवारांना सोडून भाजपा निवडणूक लढवण्याची तयारी करत असेल किंवा स्वबळाचा नारा देत असेल आणि अजित पवार भाजपाला सोडून बाहेर पडले तर अजित पवार त्या क्षणाला शरद पवारांकडे जातील आणि शरद पवारही त्या क्षणाला अजित पवारांसोबत पुन्हा जुळवून घेतील. आणि रिझन काय देतील की त्यांनी भाजपला सोडलंय, सुबह का भुला अगर शाम को घर आ जाए तो उसे भुला नहीं कहते. पण आत्ताच्या घडीला सुप्रिया सुळेंच्या लॉंग राजकारणाच्या उद्देशाने जर बघितलं तर सुप्रिया सुळेच होत्या की ज्यांनी शरद पवारांना हे सांगितलं असावं की भाजपा सोबत जायचं नाहीच, कारण केंद्रामध्ये सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वाची एक वेगळी छाप आहे. सुप्रिया सुळेंनी जी आतापर्यंतच्या संसदेमध्ये ऑन रेकॉर्ड जी भाषणं केली आहेत ती सगळी भाषणं बीजेपी अगेन्स्ट आहे आणि इतरांनी युटर्न घेतला म्हणून मीही युटर्न घेते या भूमिकेमध्ये सुप्रिया सुळे येतील असं वाटत नाहीये. आणि त्यामुळे आजची कासा दे सिल्वरमध्ये पार पडलेली शरद पवारांची बैठक एकच सांगते किंवा ही बैठक यासाठी होती की जाहीरपणे आपण भाजपसोबत सत्तेत जाणार की नाही याची कबुली स्वतः शरद पवारांना त्यांच्या तोंडून द्यायची होती. संजय राऊत ज्यावेळी म्हटले की एवढ्या छोट्याशा गोष्टीचा तुम्ही कांगावा केला, आम्ही पवार साहेबांना खूप लांब म्हणजे दुरून बघतोय, दुरून त्यांचं राजकारण बघितलंय, जवळून राजकारण बघितलंय, त्यामुळे ते काही जरी झालं तरी सत्तेत जात नाही. पण असं जाणवायला सुरुवात झाली होती की सत्तेचे समीकरण उलटे फिरतील. आता शरद पवारांनी हे तर सांगून टाकलंय की आपण सत्तेत भाजपासोबत जाणार नाही, पण शरद पवारांनी हे सांगितलेलं नाहीये की आपण अजित पवारांसोबतही जाणार नाही.
त्यामुळे बाप आणि लेक दोघांचेही एकंदरीत स्टेटमेंट जर बघितले तर फक्त भाजप विरोधी आहेत. अजूनही स्टेटमेंट अजित पवारांच्या विरोधात नाही, नाही आणि नाहीच. त्यामुळे स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकांमध्ये स्थानिक युती कशी होतीये यावरती बारकाईने लक्ष ठेवणं गरजेचं आहे. शरद पवारांनी आजचा स्टेटमेंट करून पुन्हा एकदा राजकारणामध्ये सक्रियरित्या कमबॅक केलंय. काही दिवसांसाठी काही गुगल्या टाकल्या, वेळेनुसार त्याच्या बातम्या घडून दिल्या, चर्चा होऊन दिल्या, डिबेट होऊन दिल्या आणि मग पुन्हा वातावरण शांत केलं, असं काहीसं पवारांनी केलं. पण लक्षात घ्या, पडद्यामागून सगळे सूत्र फिरवणाऱ्या सुप्रिया सुळेच होत्या. सत्तेत जायचं तर सुप्रिया सुळेंची पोझिशन अजित पवार निश्चित करू शकत नव्हते. सत्तेत जायचंय तर नेतृत्व अजित पवारांचं असेल की सुप्रिया सुळेंचं असेल हे ठरवणं शक्य होत नव्हतं. सत्तेत जायचंय तर जे शरद पवारांसोबत बंडाच्या काळात किंवा अजित पवारांच्या सगळ्या राजकारणाच्या उलथापालथीच्या काळात जे लोक शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहिलेत त्यांचं स्थान नेमकं सत्तेत काय असेल हे निश्चित होत नव्हतं. आणि थोडक्यात शरद पवारांनी अजित पवारांसोबत जाणं म्हणजे शरद पवारांनी शरणागती स्वीकारली यावरती शिक्कामोर्तब होणार होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघता शरद पवार आपल्या राजकीय अस्तित्वामधील काही काळामध्ये आपल्यावरती हे डाग पुन्हा लावायला तयार नव्हते. नाहीतर पवारांवरती आतापर्यंत फोडाफोडीचे, संधी साधू, सत्ते सत्ता पिपासू असे जे जे काही टॅग लागले ते खरे ठरले असते आणि भविष्यात सुप्रिया सुळेंना सुद्धा त्याच टॅग सोबत राजकारण करावं लागलं असतं. त्यामुळे पडद्यामागच्या खऱ्या सूत्रधार या सुप्रिया सुळेच होत्या आणि म्हणून पवारांनी पहिल्यांदा लेखीसाठी आपले काही स्टेटमेंट फिरवलेत, निर्णय फिरवलेत असं म्हणायला जागा उरते. कसं पाहता तुम्ही या विषयाकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.